तुझी आठवण, किती करू तुझी आठवण, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण. आय बाप बायकापूर, आय बाप बायकापूर, सगळे सोयऱ्याची येरजार, सगळे सोयऱ्याची येरजार. नाती जपता जपता जीव गेला थकून, नाती जपता जपता जीव गेला थकून, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण. डोळे लावून बसलो तुझ्या वाटेला, कष्ट करून जीव माझा थकला. डोळे लावून बसलो तुझ्या वाटेला, कष्ट करून जीव माझा थकला. घडी घडी येती तुझी आठवण, घडी घडी येती तुझी आठवण, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण. बाबा म्हणे तू विश्वाचा चालक, तुझ्या वाचून का केलं आलक. बाबा म्हणे तू विश्वाचा चालक, तुझ्यापासून का केलं आलक. चरणी वाहेले तुझ्या तन मन ध्यान, चरणी वाहेले तुझ्या तन मन ध्यान, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण, तुझ्या वाचून देवा मला नाही कोण.